नमस्कार, मी निशा. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे, ते म्हणजे भावनांवर नियंत्रण कसं ठेवायचं आणि प्रतिक्रिया न देण्याचे फायदे किंवा प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद कसा द्यायचा. व्हिडिओला सुरुवात करूयाच, पण त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. मला एक सांगा, आपल्यापैकी कितीतरी जणांच्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा आपल्याला कोणीतरी आपली चुकी नसताना रागवले, टोमणे मारले किंवा आपल्यावर अन्याय केला म्हणून आपण लगेच त्यावर रिॲक्ट होतो, त्यांना प्रतिक्रिया देतो आणि परत त्यानंतर पश्चाताप करत बसतो. बहुतेकदा ती प्रतिक्रिया आपल्यासाठी त्रासदायकच ठरते. आजच्या धकाधकीच्या आणि तणावग्रस्त जीवनात प्रत्येक जण जलद आणि त्वरित प्रतिक्रिया देतो, ज्यामुळं आपले नातेसंबंधात ताण येतो आणि मग आपल्याच मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. या त्वरित प्रतिक्रियामुळं अनेक लोक निराशा, तणाव आणि उदासीनतेच्या गर्तेत ओढले जातात. अशा परिस्थितीत कसे शांत राहावे आणि कसे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवावे हे शिकणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आपला जर आपल्या इमोशन्सवर म्हणजे भावनांवर कंट्रोल नसेल तर बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागतो. प्रत्येक लोकांची भावना व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असू शकते. काही लोकांना पटकन राग येतो, ते लगेच व्यक्त करतात. काही लोकांना राग येतो पण ते मनात साठवून ठेवतात, व्यक्त करत नाहीत. काही लोक इमोशनल असतात, लगेच रडतात. अशा बऱ्याच पद्धतीने लोक आपल्या भावना व्यक्त करत असतात. पण जर आपण भावनांवर नियंत्रण ठेवलं तर बरेच प्रश्न आपोआप सुटतील. आता भावनांवर नियंत्रण मिळवणं आणि प्रतिक्रिया न देणं हे दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहे का? तर हो. जेव्हा आपण एखाद्या नकारात्मक परिस्थितीत असतो तेव्हा आपल्या भावनांवर कसं नियंत्रित करायचं हे आपल्याला या व्हिडिओमधून शिकायचं आहे. तसेच तत्काळ प्रतिक्रिया देण्याऐवजी शांतपणे विचार करून योग्य प्रतिसाद कसा देऊ शकतो हे आपण पुढच्या एका गोष्टीतून बघूया. कल्पना करा की तुम्ही शाळेत आहात आणि तुमचे शिक्षक तुम्ही एक चूक केलीत म्हणून खूप रागवलेत. तर या स्थितीत तुमच्या मनात काय भावना येतील? कदाचित राग, अपमान किंवा दुःख. त्याला प्रतिक्रिया म्हणून जर तुम्ही लगेच रागाने काहीतरी बोललात किंवा विरोध केलात तर कदाचित ती परिस्थिती आणखी वाईट होऊ शकते आणि त्यानंतर तुम्ही पश्चाताप करत बसाल. पण त्याऐवजी जर आपण प्रतिसाद दिलात म्हणजे तुम्ही तुमच्या भावनांना समजून घेऊन शांत राहू शकता. नंतर काही वेळ थांबा, विचार करा, तुमचे शिक्षक तुम्हाला का रागवले त्यामध्ये त्यांच्या बाजूने सुद्धा विचार करा. कदाचित तुम्ही शांतपणे त्यांच्याशी बोलून त्यांच्या मताशी सहमत होऊ शकता आणि आपल्या सर्व चुका सुधारू शकता. त्याच संदर्भात अजून एक गोष्ट आपण बघूया. एकदा भगवान बुद्ध त्यांच्या शिष्यांसह एका गावात प्रवचन देत होते. गावातील काही लोक बुद्धांना अपशब्द वापरायला लागले. त्यांचे शिष्य खूप भडकले व त्यांनी गावातील लोकांना रोखण्याचा प्रयत्न केला. तेव्हा बुद्धांनी त्यांना शांत राहायला सांगितलं. त्या लोकांनी बुद्धांना तासभर शिव्या दिल्या, पण बुद्धांनी त्यांना कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. अखेर ते लोक थकून जाऊन थांबले आणि त्यांना विचारू लागले, आम्ही तुम्हाला एवढ्या शिव्या दिल्या तरी तुम्ही शांत कसे राहू शकता?
बुद्ध हसले आणि म्हणाले, जर तुमच्याकडे कोणी भेटवस्तू आणली आणि तुम्ही ती स्वीकारली नाही तर ती भेटवस्तू कोणाकडे राहते? लोकांनी उत्तर दिले, ती भेटवस्तू ज्या व्यक्तीनं दिली आहे त्याच्याकडेच राहील. मग बुद्ध हसून म्हणाले, तसेच जर तुम्ही मला तुमचा राग, अपमान किंवा नकारात्मक भावना देऊ केल्या आणि त्या जर मी स्वीकारल्याच नाहीत तर त्या कोणाकडे राहतील? ते लोक निशब्द झाले आणि तिथून निघून गेले. आता या गोष्टीतून आपण काय शिकलो तर सगळ्यात आधी तर आपल्या प्रतिक्रिया ह्या आपल्याच नियंत्रणात असतात. परिस्थिती कितीही आव्हानात्मक असली तरी आपण शांत राहून संयमाने आपल्या आयुष्यातील समस्या सोडवू शकतो. दुसरं म्हणजे नकारात्मक प्रतिक्रियांनी आपण फक्त आपला ताण वाढवतो. त्याऐवजी जर आपण शांततेने आणि समजूतदारपणे परिस्थितीचा सामना केला आणि आपल्या भावनांवर नियंत्रण केलं तर आपण आपली ऊर्जा चांगल्या कामात वापरू शकतो. तिसरं म्हणजे प्रतिक्रिया न देण्याची ताकद आपल्याला आत्मसंयम शिकवते, जे आपल्याला मानसिक शांती आणि स्थिरता देते, ज्यामुळे आपले निर्णय अधिक विचारपूर्वक आणि योग्य होतात. जर आपण तीव्र प्रतिक्रिया देण्याऐवजी विचार करून प्रतिसाद दिला तर नक्कीच आपलं जीवन शांत आणि सुखकर होईल. आता तुम्ही म्हणाल की दरवेळी आपण प्रतिक्रिया न देणं हे जमण्यासारखं नाही, पण आपण अशा वेळी नक्कीच ठरवू शकतो. त्यासाठी फक्त ठाम विचार सोबतीला हवा. बरेच जण मुद्दाम एखाद्याच्या वाट्याला जातात, स्वतः काही काम करत नाहीत, पण जो करतोय त्याला नावं ठेवतात, त्याचे मनोबल घालवत असतात, माणसा माणसात भांडण लावतात. पण जर अशा लोकांना आपण जर कोणतीही प्रतिक्रिया न देता, काहीच न बोलता जर त्यांची जागा दाखवली तर परत तुमच्याशी ते कधीच वैर घेणार नाही. त्यामुळं तुमच्या भावनांवर नियंत्रण मिळवा आणि शांततेने आणि विचारपूर्वक लोकांना प्रतिक्रिया द्या. यावर तुमचं काय मत आहे हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. Thank you.